लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असून पुढील महिन्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने यापूर्वी शहरातील विविध विकास कामांच्या निविदा प्रक्रिया राबवून वर्क ऑर्डर काढण्याची तयारी महानगरपालिका प्रशासनाने सुरू केली आहे. येत्या लोकसभा निवडणुका जवळ आल्या असून मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याचे जाणकार सांगतायत. या काळामध्ये विविध विकास कामं करता येत नसल्याने आचारसंहिता लागण्यापूर्वी शहरातील विविध विकास कामं आणि प्रकल्प यांच्या निविदा प्रक्रिया राबवून त्याची वर्क ऑर्डरची अंमलबजावणी करण्याच्या दिशेने महानगरपालिका प्रशासन प्रयत्न करत आहे, जेणेकरून या दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये विकास कामं बंद राहणार नाही आणि या कामाच्या अगोदरच भूमिपूजन आणि इतर प्रक्रिया अगोदरच केल्याने ही कामे सतत सुरू राहतील. अशा प्रकारच्या पद्धतीने प्रशासन सध्या तयारी करत आहे. अनेक मोठ्या प्रकल्पांची टेंडरची निविदा प्रक्रिया प्रलंबित आहेत. यांना गती देऊन या टेंडर आचारसंहितापूर्वी मार्गी लावण्याची प्रक्रिया सुरू आहे, अशी माहिती सूत्रांच्या वतीनं प्राप्त झाली आहे. भरती प्रक्रिया, पोल शिफ्टिंग आणि इतर कामे देखील आहेत. येणारे बजेट आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न असून यासाठी प्रशासन तयारी करत आहे. नवीन आर्थिक स्रोत निर्माण करून उत्पन्न वाढीसाठी विशेष व्यवस्था करणार आहे. येत्या अर्थसंकल्पामध्ये नागरिकांच्या वतीनं सुचवलेल्या कामांचा समावेश केला जाणार असून यासाठी एक ते सात फेब्रुवारीपर्यंत मुदत देखील दिली जाणार आहे. यानंतर दिवस रात्र एक करून आत्मनिर्भर असा अर्थसंकल्प तयार करण्याचं नियोजन सध्या प्रशासन करत आहे.